नमस्कार. साध्या वरण भाताचा कुकर लावण्याची परफेक्ट पद्धत आणि साधा वरण भात कसा बनवायचा ते आज आपण बघूया. ह्या पद्धतीने वरण आणि भात एकदा बनवून बघा, त्यानंतर तुम्ही ह्या पद्धतीनेच बनवाल ह्याची गॅरंटी आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. साधा वरण भात करण्यासाठी कुकरच्या डब्यात एक कप तांदूळ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे. डाळ व तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धुतलेल्या तांदळात दीड कप पाणी घालूया. अर्धा छोटा चमचा साजूक तूप, चवीनुसार मीठ मिक्स करूया. आज आपण साध्या वरण भाताची परफेक्ट पद्धत पाहणार आहोत. आता डाळीमध्ये दीड कप पाणी, हळद पाव छोटा चमचा, हिंग दोन चिमूट, तेल अर्धा छोटा चमचा. डाळीतच हळद व हिंग घातल्यामुळे वरणाला खूप छान चव येते. भातामध्ये तूप व डाळीत तेल घातल्याने वरण भात छान शिजतो, चवीला खूप छान होतो. कुकरच्या तळाला लिंबाची छोटी फोड, त्यात पाणी, ह्यामुळे कुकर तळाला काळे पडणार नाही. त्यावर जाळी, जाळीवर डाळीचा डबा, डाळीचा डबा खाली ठेवावा, त्यावर तांदळाचा डबा. जर तुम्हाला बटाटे, कडधान्ये उकडायचे असतील तर तुम्ही एका डब्यात ते घालून वरण भाताबरोबरच शिजवून घेऊ शकता. झाकण बंद करूया. मीडियम फ्लेमवर चार शिट्या करून घेऊया. चार शिट्या झाल्या आहेत. कुकर थंड होण्यासाठी ठेवूया. कुकर थंड झाला आहे. झाकण काढूया. भाताचा डबा व डाळीचा डबा काढून घेऊया. डाळ घुसळून घेऊया. डाळ गरम असतानाच घुसळावी, त्यामुळे ती छान घुसळते. डाळ शिजतानाच हिंग, हळद आणि तेल घातल्यामुळे वरण खूप टेस्टी होते. तांदूळ शिजताना तूप व मीठ घातल्यामुळे भातही खूप चविष्ट होतो, मोकळा होतो. आता गरम पाणी घालूया. कुकर लावण्याची परफेक्ट पद्धत आज आपण बघितली आहे. ह्या पद्धतीने वरण भात नक्की बनवा, तुम्हालाही खूप आवडेल. चवीनुसार मीठ. तुम्हाला जेवढे पातळ वरण पाहिजे तेवढे गरम पाणी घालू शकता. नेहमीचा साधा वरण भात ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला व तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला खूप आवडेल, कारण हा खूप टेस्टी होतो. साधे वरण तयार आहे.
वाढताना भातावर वरण, त्यावर तूप, शेवटी लिंबू. ह्या शेंगदाणा चटणीच्या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला आहे, भरभरून प्रेम दिले आहे. ह्या शेंगदाणा चटणीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आय बटनमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ अवश्य बघा, तुम्हाला चार प्रकारच्या चटण्या बघायला मिळतील. तयार आहे साधा वरण भात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.